नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी आणि धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी नगरपालिकेकडून महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. नगराध्यक्ष श्रीमती त्रिवेणी तुंगार सोनवणे यांनी केंद्र सरकारकडे त्र्यंबकेश्वरचा समावेश केंद्राच्या तीर्थक्षेत्र सूचीमध्ये करण्याची मागणी केली आहे. संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ समाधी मंदिर देवस्थान ट्रस्टच्या प्रशासकीय इमारत व दर्शनाबारी मंडपाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी केंद्रीय पर्यटन मंत्री माननीय गजेंद्रसिंह शेखावत यांना त्यांनी निवेदन सादर केले. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरचे धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता या मागणीमुळे शहराच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार त्र्यंबकेश्वरची लोकसंख्या सुमारे तेरा हजार होती, ती आता सोळा हजारांहून अधिक झाली आहे. मात्र दररोज पन्नास ते साठ हजार भाविक दर्शनासाठी येत असल्याने शहरावर मोठा ताण पडत आहे. महाशिवरात्री, श्रावण महिना, संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पायाभूत सुविधांचा विकास आवश्यक असल्याचे निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. त्र्यंबकेश्वरला आधीच अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त आहे. केंद्राच्या सूचीमध्ये समावेश झाल्यास मोठ्या प्रमाणावर केंद्रीय निधी उपलब्ध होऊन भाविकांसाठी सोयीसुविधा अधिक सक्षम होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह Star Lokshakti News, Trimbakeshwar.